सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जगातील सर्व भागांतील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहू शकतो. एका भारतीय गावातील एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये रेफ्रिजरेटर किंवा विजेशिवाय पाणी थंड करण्याचा सोपा आणि प्रभावी मार्ग दाखवला आहे. व्हायरल व्हिडिओ, ज्याने इंस्टाग्रामवर 1 दशलक्षाहून अधिक दृश्ये मिळविली आहे. लोकप्रिय व्हिडिओ निर्माता दिव्या सिन्हा 266 यांनी पोस्ट केला आहे, ज्याला तिच्या साधेपणा, प्रभावी कॅमेरा उपस्थिती आणि तिच्या सामग्रीसाठी तिच्या फॉलोअर्सना आवडते. सिन्हा यांनी तिच्या इंस्टाग्राम हँडलवर व्हिडिओ शेअर केला आणि सांगितले की आज ती काही सोपे आणि मजेदार देसी जुगाड किंवा गावातील हॅक्स उघड करणार आहे. ते पुढे म्हणाले की शहरातील बहुतेक लोक त्यांचे पाणी थंड करण्यासाठी फ्रीज वापरतात, तर त्यांच्या गावात त्यांनी सामान्य प्लास्टिकच्या बाटलीचे फ्रीज किंवा स्वतः शीतकरण पाण्याच्या बाटलीत रूपांतर केले आहे. मग ती कॅमेरा फिरवते आणि ओल्या कापडाने झाकलेली प्लास्टिकची बाटली झाडाला टांगलेली दाखवते. ती पुढे सांगते की 10 ते 15 मिनिटात या बाटलीतील पाणी आपोआप थंड होईल. ती स्पष्ट करते की जेव्हा बाटली ओल्या कपड्यात गुंडाळली जाते आणि हवेच्या संपर्कात ठेवली जाते तेव्हा आतले पाणी थंड होते. जेव्हा फॅब्रिकमधील पाणी बाष्पीभवन होते आणि बाटलीबंद पाण्याच्या आतील उष्णता काढून टाकते तेव्हा असे होते. गावातील लोक खूप हुशार आहेत. ती या स्मार्ट हॅकचे श्रेय तिच्या धाकट्या भावाला देते. हा वॉटर कूलिंग हॅक प्रेक्षकांना चांगलाच भावला आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये द्या.